नमस्कार. आजकाल आपण बघतो इंटरनेटवर आध्यात्मिक मार्गदर्शनाची खूप गर्दी झालीय.
हो ना, रील्स, व्हिडिओज, कोट्स सगळीकडेच.
हं, पण मग इतक्या आवाजांमध्ये नक्की खरं काय आणि आपल्याला दिशाभूल करणारं काय हे कसं ओळखायचं? कोणावर विश्वास ठेवायचा?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे आजच्या काळात.
बरोबर. आणि म्हणूनच मला वाटतं आपण थेट भगवद्गीतेकडे वळूया.
उत्तम विचार.
बघूया श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केला तो आजच्या या डिजिटल युगात आपल्याला कसा उपयोगी पडू शकतो.
नक्कीच.
चला तर मग या स्रोताचं थोडं विश्लेषण करूया. श्रीकृष्णाचं हे कालातीत मार्गदर्शन आज कसं लागू होतं ते पाहूया.
हो.
गीतेमध्ये ना एक खूप महत्वाची गोष्ट श्रीकृष्ण सांगतात अठराव्या अध्यायात.
हां.
ते अर्जुनाला सगळं सांगतात आणि मग शेवटी म्हणतात, विमृश्य दशेषेण यथेच्छसी तथा कुरु.
अगदी.
म्हणजे मी जे सांगितलंय त्यावर तू नीट विचार कर आणि मग तुला जे योग्य वाटेल ते कर.
बरोबर. म्हणजे इथे किती मोठं स्वातंत्र्य दिलंय बघा.
हो ना, म्हणजे देवसुद्धा म्हणतोय की आंधळेपणाने काही स्वीकारू नकोस.
अगदी. विचार स्वातंत्र्य आणि विवेकबुद्धी वापरायला प्रोत्साहन आहे इथे.
हम्म. खरी आध्यात्मिक प्रगती अशी डोळे झाकून नाही होत, तर प्रश्न विचारून, चिकित्सा करून, योग्य काय अयोग्य काय हे स्वतःच्या बुद्धीने ठरवून होते.
म्हणजे श्रीकृष्ण अर्जुनाला अनुयायी नाही, तर एक विचार करणारा माणूस बनवत होते.
बरोबर, स्वतंत्र विचार करणारा. पण मग आजच्या जगात जिथे एवढं सगळं आकर्षकपणे मांडलेलं असतं ऑनलाईन, तिथे हा विवेक वापरायचा कसा?
हो.
म्हणजे कधीकधी इतकं प्रभावी वाटतं की विचार करायला संधीच मिळत नाही.
खरंय. आणि इथेच ना गीतेतली अजून एक संकल्पना खूप मदत करते.
कोणती?
प्रकृतीचे तीन गुण, सत्व, रजस आणि तमस.
अच्छा, हे तर ऐकलंय.
हो, हे फक्त माणसांचे स्वभाव नाहीत, तर आपण जी माहिती घेतो ना, म्हणजे कंटेंट, अगदी रील असो, व्हिडिओ असो, त्या माहितीचा पण गुण असतो, सत्व, रज किंवा तम.
ओके. अरे वा, हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपण कंटेंटचं पण असं वर्गीकरण करू शकतो.
नक्कीच करू शकतो आणि करायलाच पाहिजे.
कसं? म्हणजे कसं ओळखायचं हे?
हं, बघा, तामसिक कंटेंट कसा असेल, तो भीती पसरवेल किंवा अंधश्रद्धेला खतपाणी घालेल किंवा असं सांगेल की विचार नका करू, फक्त ऐका, शरण या, डोक्याला ताप नको.
हं. अच्छा.
राजसिक कंटेंट, तो आपल्या अहंकाराला कुरवाळेल, तुम्ही कसे ग्रेट आहात, इतरांपेक्षा कसे वेगळे आहात.
म्हणजे भौतिक गोष्टी, यश याबद्दल जास्त बोलेल.
अगदी. अध्यात्म वापरून काहीतरी मिळवा, मोठे व्हा, अशा गोष्टी. त्यात एक प्रकारचा झगमगाट असतो, पण खरी शांतता नसते.
आणि मग?
सात्विक कंटेंट.
सात्विक कंटेंट?
सात्विक कंटेंट आपल्याला शांत वाटायला लावेल आतून. तो आपल्याला विचार करायला प्रवृत्त करेल, स्पष्टता देईल, इतरांबद्दल सहानुभूती, करुणा जागवेल.
हम्म.
तो झटपट उपायांवर नाही तर आंतरिक बदलावर भर देईल.
म्हणजे कंटेंट बघताना आपण स्वतःला विचारायचं की हे बघून, ऐकून मला काय वाटतंय?
बरोबर. माझ्यात भीती वाढतीये, अहंकार सुखावतोय की शांतता, स्पष्टता येतीये.
अच्छा, म्हणजे बाहेरून कसं दिसतंय, कोण बोलतंय, किती छान बोलतंय, किती फॉलोअर्स आहेत, यापेक्षा त्या माहितीचा आपल्या आत काय परिणाम होतोय हे महत्वाचं.
अगदी बरोबर. बाह्य रूप फसवाव असू शकतं. आजकाल कोणीही भगवी वस्त्र घालून दोन संस्कृत श्लोक म्हणून गुरु बनू पाहतं.
हो, हे खरंय.
पण खरी आध्यात्मिकता वेशात नाही तर विचारात आहे, संदेशात आहे. तो संदेश देण्यामागचा हेतू काय आहे?
आणि इथेच गीतेतली ती पाच मूलभूत तत्व उपयोगी पडतात का? जीव, परमात्मा, प्रकृती.
हो, निश्चितच. थोडक्यात सांगायचं तर जेव्हा आपल्याला मी कोण आहे, जीव, हे जग काय आहे, प्रकृती, आणि या पलीकडचं सत्य काय, परमात्मा, याची थोडी जरी स्पष्टता यायला लागते, तेव्हा राजसिक आणि तामसिक गोष्टींचं आकर्षण आपोआप कमी होतं, कारण कळतं की खरं सुख बाहेर नाहीये.
हं. म्हणजे ज्ञान म्हणजे फक्त माहिती गोळा करणं नाही, तर हा विवेक विकसित करणं.
अगदी. अनुभवजन्य ज्ञान, विजडम ज्याला म्हणतात. कोणते प्रश्न?
म्हणजे ही शिकवण शाश्वत मूल्यांशी जुळते का? ती मला स्वतंत्रपणे विचार करायला लावते की फक्त ऐकायला?
बरोबर.
जो सांगतोय तो विनम्र आहे की फक्त प्रसिद्धी हवीय? आणि सगळ्यात महत्वाचं, यामुळे मी आतून बदलतोय का? अधिक शांत, अधिक प्रेमळ, कमी स्वार्थी होतोय का?
खूप महत्वाचे प्रश्न आहेत हे. कारण खरे गुरु किंवा खरी शिकवण आपल्याला स्वतंत्र बनवते, अवलंबून नाही ठेवत.
हं.
गीतेत पण म्हणले ना, चार चौतीस, तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया.
त्याचा अर्थ काय?
ज्ञान मिळवण्यासाठी नम्रता हवी, प्रणिपात, सेवाभाव हवा, सेवया, आणि महत्वाचं म्हणजे परिप्रश्न, म्हणजे योग्य प्रश्न विचारण्याची तयारी हवी, चिकित्सा करायला हवी.
म्हणजे फक्त ऐकून चालणार नाही, प्रश्न विचारावे लागतील.
हो, चौकस राहावं लागेल.
तर मग पुढच्या वेळी स्क्रोल करताना जर कोणी देव, सत्य किंवा ज्ञानाबद्दल बोलताना दिसलं, हो, थांबा, लगेच विश्वास ठेवू नका.
तर थांबा.
विचार करा, परीक्षण करा.
स्वतःच्या बुद्धीचा वापर करा. त्या माहितीचा गुण कोणता आहे, सत्व, रजस की तमस, हे ओळखण्याचा प्रयत्न करा.
कारण आध्यात्मिकता म्हणजे फक्त मनोरंजन नाहीये.
नाही, अजिबात नाही. ती एक परिवर्तनाची प्रक्रिया आहे, स्वतःवर काम करण्याची पद्धत आहे. घाई करू नका, हळूहळू अभ्यास करा, मनन करा.
एका क्लिकवर ज्ञान नाही मिळत, ते मिळवावं लागतं.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार, आपण नेहमी बाहेरच्या आवाजांकडे लक्ष देतो, गुरु, व्हिडिओ, पुस्तकं.
हम्म.
पण आपल्या आतला पण एक आवाज असतो ना, आपला अंतर्गुरू.
नक्कीच असतो.
मग हा बाहेरचा गोंधळ कमी करून त्या आतल्या आवाजाला अधिक स्पष्टपणे कसं ऐकता येईल, यावर कधी खोलवर विचार केला आहे का?